नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहता सुपरफास्ट मीडिया प्रेझेंट Maza marathwada news आणि.
सर्वत्र भारतभर आज प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. या ठिकाणी ध्वजस्तंभाचं पूजन झालेलं आहे. राष्ट्रध्वज को सलामी देते हुए राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उत्कल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष लागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
सर्व नागरिकांनी त्यासाठी शाळेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी यायचं. सर्व एक साथ सावधान. राष्ट्रध्वज को सलामी देते हुए राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे संविधान लिहिलं ते आजच्या दिवशी स्वीकारण्यात आलं आणि खऱ्या अर्थाने आज प्रजेची सत्ता आली. म्हणून आपण प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहात सर्व देशभरात साजरा करत असतो. सर्वप्रथम मी देतो आणि खरंच सर, आदर्श गाव, त्याचबरोबर आदर्श नागरिक, त्याचबरोबर आदर्श शाळा आणि आम्ही सर्व गावकऱ्यांकडून तुम्हाला ती उपाधी अगदी योग्य भ- ठरते. म्हणजे आदर्श मुख्याध्यापक, आदर्श सहशिक्षक, अतिशय तुमची सर्व टीम अतिशय सुंदररित्या आपल्या शाळेला, हे आमचं उद्याचं भविष्य आहे आपल्या गावाचं, ते तुम्ही अतिशय जबाबदारीने घडवत आहात. आपले चिमुकले बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वतः विचारातून जणू काय तेच बोलतायत. मी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय तरटे, त्याचबरोबर बाबासाहेब बोडखे उपाध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी आणि गावातील शिक्षणप्रेमी नागरिक हे गोड जेवणाचा सुद्धा आठवड्यातून एक दिवस जो उपक्रम राबवतात तो अतिशय स्तुत्य आहे. मी त्यांचेही खूप खूप आभार मानतो. अजून यापुढेही आपल्या शाळेसाठी ज्या ज्या गोष्टी लागतील, आता तुम्ही सांगितलं शाळेसाठी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं अनेक आपल्याला ज्या काही गोष्टी लागत होत्या, एल सी डी एक्केचाळीस इंची जो आपल्या परिसरात कुठेही नाही. आमची एकच इच्छा आहे, हे आमचे चिमुकले आहेत, हे उद्या भविष्यात एक कर्तृत्ववान स्त्रिया, कर्तृत्ववान पुरुष यातून हे घडणार आहेत. वेगवेगळ्या पदावरती हे अनेक ठिकाणी काम करणार आहेत. हे अतिशय सक्षम नागरिक आणि जबाबदार पिढी घडावी या उद्देशाने आम्ही जे जे शाळेसाठी करता येईल ते सर्व आमचे सर्व सहकारी पदाधिकारी यांच्या वतीने आम्ही ते नक्कीच करू. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा कौतुक करतो.
आज आपण एक महाविस्तार ए I app आहे, तर याबाबत चर्चा करणार आहोत. कारण की सध्या काय झालेलं आहे, तर सरकारचं सर्वात जास्त फोकस सध्या महाविस्तार ए आय ॲपवरती आहे. तर प्ले स्टोअर ओपन करा आपला. प्ले स्टोअरवरती काय करा, महाविस्तार ए I app असं टाका. त्यानंतर त्यामध्ये काय होतं, तर तुमचं नाव टाकायचं, नवीन नोंदणीसाठी म्हणून येतं, त्याच्यामध्ये नाव टाकायचं तुमचं. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्यावरती एक ओ टी पी येतो, सहा अंकी ओ टी पी येतो. तो सहा अंकी ओ टी पी टाकायचा. सहा अंकी ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आणि त्यानंतर गाव निवडायचं आहे. आता इथं आपल्याकडे शिर्के साहेब येतात, ते काही करून देतात. त्यानंतर जर कोणाला जमलं नाही तर त्यांनी माझ्याकडून करून घ्या. यामध्ये तुम्हाला पिकाचा सल्ला आहे, त्यानंतर बाजारभाव आहे, त्यानंतर हवामान, त्यानंतर वेगवेगळ्या एस ओ पी येतात. तर त्यामध्ये परत व्हिडिओ क्लिप येतात. जेव्हा प्रगतशील शेतकरी येतो तर त्यांच्या व्हिडिओ क्लिप काही येतात. तर हे ॲप प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. सर्वांना ही कळकळीची विनंती आहे, कारण की ह्या ॲपचा आज नाही, ज्यानंतर तुम्ही आता ह्या ॲपमध्ये अजून डेव्हलपमेंट होत चाललेली आहे, तर काय होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही शेतावर उभा राहणार आहे तर तुमच्या शेताच्या ज्या चार बाजू येतात, चार बाजू त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण, आखणी केल्यानंतर त्या जमिनीमध्ये ओलावा किती आहे, त्यानंतर त्या जमिनीमध्ये कीड कोणता पडलाय, रोग कोणता पडलाय, याबद्दल पूर्णतः ती ॲप माहिती देणार आहे. आता त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट होत चाललेली आहे. आता सध्या फक्त काय आहे, तर जे आपले पारंपरिक पिकं आहेत तर त्या पिकांची पूर्व मशागतीपासून काढणीपर्यंत जे काही योजना ही येतात, काय म्हणतो आपण त्याला, प्रक्रिया येतात, तर त्यामध्ये आहेत सध्या. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चार्ट बॉक्स आहे. चार्ट बॉक्सवरती जर एखाद्या शेतकऱ्याला एखादा प्रश्न पडला, बा आज कांद्याला खत कोणतं द्यायचं, तर त्या चार्ट बॉक्समध्ये जाऊन त्यांनी विचारायचं कांद्याला खत कोणते द्यावे, तर ते चार्ट बॉक्स तुम्हाला त्याच्यामध्ये डिटेलमध्ये उत्तर देतं. कोणताही प्रश्न विचारा, तुम्हाला शेतीबद्दल विचारा, त्यानंतर आपले जे पशुधन आहे तर त्या पशुधनबद्दल विचारा, मत्स्य व्यवसाय, मत्स्य व्यवसायाबद्दल आहे, पूर्णतः इतंभूत माहिती ते ए I app देत आहे. तर सर्वांनी काय करा, आपल्या मोबाईलमध्ये तेवढे डाउनलोड करून घ्या आणि त्याचा वापर करीत चला. कारण की काय, हा शेतकऱ्यांचा सखा म्हणून आलेलं आलेलं ॲप आहे. तर काय हे जे आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या हातून हे ॲपचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे शासकीय ॲप आहे, हे कोण्या कंपनीचं नाही किंवा काही नाही, हे पूर्णतः गव्हर्नमेंटचं ॲप आहे.